नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्यानंतरचे पंधरा दिवस, ज्यामध्ये चंद्र उगवतो. अक्षय तृतीया फक्त शुक्ल पक्षात येते, याला अखाती तीज असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयाचा अर्थ म्हणजे अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की अक्षय तृतीया ही अशी तारीख आहे की ज्या दिवशी सौभाग्य आणि शुभ फळे कधीही कमी होत नाहीत मिळालेली. या दिवशी केलेलं काम माणसाच्या जीवनात कधीही न संपणारं शुभ परिणाम प्रदान करणारं असतं. म्हणूनच असं म्हटलं जातं की या दिवशी व्यक्ती जे काही पुण्यकर्म आणि दान करते त्याला भरपूर शुभ फळे मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. हा दिवस स्वयंपाकघर आणि अन्नाची देवी आई अन्नपूर्णा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि भांडार हर भरलेलं राहावं यासाठी देवीचे आशीर्वाद मागितले जाते. अन्नपूर्णाची पूजा केल्याने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. अक्षय तृतीयाच्या दिवशी महर्षी वेदव्यास आणि महाभारत लिहायला घेत सुरुवात केली होती. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पात्र मिळाले होते. या अक्षय पात्राची खासियत अशी होती की त्यातील जेवण कधीच संपत नव्हतं. याद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्न देऊन मदत करत होता. अक्षय तृतीया मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ काढण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायचं असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल, लग्न कार्य करायचं असेल तर ते पण आपण या दिवशी कोणत्याही वेळेमध्ये करू शकतो. आणि अक्षय तृतीया हा सुद्धा साडेतीन मुहूर्तांमधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयाचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा तिची काही गोष्ट असेल ती कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षयपटीनं वाढत राहते. किंवा जे वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केली ना तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिला तिच्यामध्ये वाढ होत जात असते बघा. त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळसुद्धा मिळतं. असा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो. तिला अक्षय तृतीया साजरी केली जाते. तर बघा, यंदा बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाईल. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकरित्या या दिवशी खूपच शुभ म्हणून हा दिवस ओळखला जातो, कारण या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे.
परंतु जर तुम्हाला परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही गोष्टी किंवा वस्तू खरेदी केल्या तर घरामध्ये सुखसमृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्यानिमित्तानं देखील होऊ शकतं आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असं प्रत्येक माणसाची इच्छा असते बघा. तर बघूयात पहिली वस्तू कोणती आहे. तर पहिली वस्तू जी आहे ती वस्तू म्हणजे कापूस. जर तुमचं बजेटमध्ये फारच कमी असेल बजेट तुमचं आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी तुम्ही कापूस जरूर खरेदी करा. कापूस खरेदी करणंसुद्धा शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयाला कापूस खरेदी केल्यामुळं जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयाला अगदी खिशाला परवडणारी म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजेच देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करू शकता. तसंच पूजेमध्ये इतर काही साहित्यसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पण कापसाला अनन्यसाधारण असं महत्त्व या दिवशी असतं. तर यानंतरची दुसरी वस्तू आहे त्याला आपण प किंवा पदार्थ म्हणू शकतो, तर तो आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सैंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थांमध्ये देखील वापरलं जातं. तर रोजच्या जेवणामध्ये वापरलं तरीही चालतं, पण उपवासाच्या पदार्थामध्ये आपण आवर्जून वापरतो. आपल्या पांढऱ्या मिठापेक्षा दिसायला थोडंसं वेगळं मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं. तर अक्षय तृतीयाचा औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकानं या दिवशी एक पिशवी अवश्य खरेदी करावी मिठाची. साधी मीठ आहे किंवा ते समुद्रातून आपल्याला मिळतं आणि आपलं जेवण असेल तर त्यालासुद्धा काहीच अर्थ राहत नाही बघा मीठ नसेल तर. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही खरेदी केलं मीठ जे काही आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल, पण अक्षय तृतीयाच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरण्यासाठी ठेवू शकता. बरेच जण काय करतात, मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात. तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. मात्र ते मी तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे ते मीठ, आणि ते तुम्हाला वापरायचं नाही आहे. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या साहाय्याने दीपदान करत असतो बघा. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते तुम्हाला वापरायचं नाही आहे. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करणार असतो. हे मीठ मात्र नैसर्गिकरित्या तयार केलेलं आहे आणि हे मीठ भूगर्भामध्ये मोठ्या खंड खडकांमध्ये आढळतं आणि त्यात अनेक पोषक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. सगळे मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे ते रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. तसंच डोळ्यांची सूज आणि डोकेदुखीच्या समस्यासुद्धा हे मीठ कमी करतं. पण मग त्याच्यावर शक्यतो खूप जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना सुद्धा शक्यतो पांढरं मीठ न वापरता आपण सगळेच या मिठाचा वापर करतो बघा. मीठ खरेदी केल्यामुळं काय होतं तर आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते आणि धार्मिक मान्यता आहे मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक म्हणून देखील ओळखला जाणारा शुक्रग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतले या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचा आणि त्याचा स्वयंपाकामध्ये उपवासाच्या पदार्थामध्ये वापर आपण दुसऱ्या दिवसापासून करू शकतो. आता तिसरी वस्तू जी आहे ते पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही या शुभ मुहूर्तावर आपल्याला सोनं चांदी खरेदी करता नाही आलं किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता नाही आली म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी काय करायचं, सोन्याहून मौल्यवान असलेली मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकतो. त्याच्यामध्ये मातीचा माठ असेल, भांडं असेल किंवा मातीचा दिवा असेल तर तो जरी खरेदी केला तरीही चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना पाहते बघा, तर मातीच्या भांड्यातील स्वयंपाक आरोग्याच्या दृष्टीनं चांगला असतो. आणि तसंच चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत जे काही दिवस असतात ना, तर ते उद्या कुंडदान करण्यासाठी अत्यंत विशेष मानले जातात. यामुळं भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते आणि आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान सुद्धा करू शकता बघा. या दिवशी उन्हाचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचा दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला हे अक्षय तृतीयाच्या निमित्तानं घेता आलं तर अवश्य घ्या. तसंच माता लक्ष्मीला मातीची भांडी किंवा शेणापासून बनवलेल्या काही गोष्टी आहेत ना, जसं की गौरी असेल तर ते सुद्धा अत्यंत तिला प्रिय आहेत. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला ही विशेष म असं महत्त्व असल्यामुळं तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात बिघडणार नाही, चांगलंच होणार आहे आपलं. या ही गोष्ट लक्षात घ्या. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळं आपली संपत्ती वाढते आणि पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या गाठीशी बांधून ठेवू शकतो. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी तर येतेच, तर या मातीच्या भांड्यामुळे असं अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हटलं जातं. आणि अक्षय तृतीयाच्या निमित्तानं मातीच्या भांड्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ती म्हणजे या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो ना, तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, त्याचं निधन झालेलं असेल, आपण त्याला देवघरामध्ये किंवा फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो तेव्हा पूजत असतो, तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा पूजण्याची पद्धत आहे. मातीचा करा म्हणजे मातीचा तांब्या आपण या दिवशी खरेदी करायचा असतो. त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर आपण चंदनाची किंवा अष्टगंधाची पाच बोटे लावून त्याची पूजा करायची असते. समजा आपल्या घरातील एखादी सवाशीण स्त्री गेलेली असेल किंवा कोणती एखादी स्त्री सवाशीण वारलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची केळी म्हणजे एक मोठ्या आकाराचं मातीची कळशी असते बघा, तिच्यामध्ये पाणी भरून ती पूजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपल्या आजी आणि आजोबा दोघेही वारलेले आहेत, तर आजोबांच्या नावाने आपण मातीचा करा पूजेचा आणि पूजायचा आणि आजीच्या नावाने मातीची केळी पूजायची. आता यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, आपण फोडणीमध्ये वापरतो ती काळपट लालसर रंगाची किंवा काळी मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी असते आणि जी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करायची आहे आणि ते आपल्याला या मुहूर्तावरती ती आपण घरी आणायची आहे. आपण अक्षय तृतीयाला खरेदी केले तरीही चालेल आणि या मोहरीचा वापर स्वयंपाकघरामध्ये क-, कमी आणि विशिष्ट उपायांसाठी जास्त होतो. त्यातल्या त्या ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळी पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. एखाद्या बाळाला बघा जर नजर लागली आणि ते सारखं किरकिर करतंय तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून तुम्ही, अ, काय करायचं आहे, पिवळ्या मोहरीचा वापर करायला, करायचा आहे. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा निगेटिव्ह एनर्जी येऊ नये असं वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये थोडं खडे मीठ मिसळायचं आणि ते ठेवून द्यायचं. कुठे ठेवायचं तर आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य त्याचा वापर करा. तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी ही पिवळी मोहरी तुम्ही तुमच्या घरामध्ये निश्चितच घेऊन या. आता मैत्रिणींनो, पाचवी वस्तू आहे ती म्हणजे या शुभ दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणं शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्नधान्य वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळं आर्थिक समस्या देखील दूर होतील. आता बघा, शक्यतो तांब्या पितळेची भांडी आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ती वापरतो. तुम्हाला स्वयंपाकामध्ये म्हणा किंवा तुमच्यासाठी एखाद्या पितळेच्या भांड्याची जर गरज पडत असेल तुम्हाला किंवा तांब्याचं एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा महत्त्वाचा मुहूर्त नाही. तुम्ही अवश्य या शुभ दिवशी या वस्तूंची निश्चितच खरेदी करा. पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या आणि त्या थोड्याशा पट्टी असलेल्या बघा कवड्या तुम्ही घेतल्या ना तर सगळ्यात माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या या गोष्टी आहेत, कारण कवड्यासुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतात. तर या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करता येईल आणि त्याची पूजा स्थापनासुद्धा तुम्ही याच दिवशी करू शकता, जेणेकरून याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्याजवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि ते उत्तरात उत्तरात उत्तर वाढतच राहील. आता पुढचे सहावी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्यांची आणि एक जाड मण्यांची तुळशीची माळ देखील नक्की खरेदी करू शकता, कारण वैशाख महिना आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूंची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळणं मिळतं म्हणजे मिळतंच. तसं तुळशीची माळ तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये आपण रंगनाथ ठेवतो म्हणजे त्याला आपण बाळकृष्णसुद्धा म्हणतो, तर त्याच्या गळ्यामध्ये सुद्धा घालण्यासाठी आपण ती तुळशीची माळ नक्कीच वापरू शकता. तर या दिवशी तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्रामसुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा कुळकुळीत असा दगड असतो आणि तो भगवान श्रीहरी विष्णूंचं रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणी काय करतात, आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवतात, आपल्याला दिसतं बघा ठेवताना, पण हे अतिशय चूक आहे. महादेवांना तुळशीचं पान वाहणं वर्ज्य मानलं जातं. ज्यांना तुळशीचा स्पर्शसुद्धा चालत नाही, तर तुम्ही आतापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलं असेल तर ते तुम्ही उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. तर मैत्रिणींनो, आपल्याला बऱ्याचशा देवा देवधर्माच्या संबंधित पूजा, त्यांच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर ते सुद्धा तुम्हाला हा शालिग्राम नक्की मिळू शकतात बघा त्या ठिकाणी. आणि अगदी कमीत कमी किमतीत तो छोटासा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या तुळशी कुंडीमध्ये त्याची स्थापना करा. म्हणजे तुळशीबरोबरच दररोज तुमच्याकडून शालिग्रामची सुद्धा पूजा होईल. या काही वस्तू आपण खरेदी करू शकतो, त्याला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि खरा मानसुद्धा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.